यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीच्या दिशेने मार्च जात आहे. देशभरातून भीमानुयायी लाखोंच्या संख्येने चैत्यभूमीच्या परिसरात आलेले आहेत. आता सगळे एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी ही लाईन आहे. यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महार बटालियनचे माजी सैनिक अभिवादन करण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी चैत्यभूमीच्या दिशेने प्रवास करतात.
जगभरामध्ये गुलामगिरी आणि शोषण हा मुद्दा समाजव्यवस्थेचा एक लागलेला कलंक होता. जगामध्ये काही नेत्यांनी हा गुलामगिरीचा
पुढे जायचं ना का ते तिकडे तसंच पुढे जा पुढे, पुढे जा.
मध्ये म्हणा त्यांच्या मागे.
त्यांच्या बरोबर चला लेडीज.
आमच्या मध्ये कशाला यायला लागले?
चैत्यभूमीच्या दिशेने महार रेजिमेंटचे सैनिक, यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर बहुउद्देशीय असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मानवंदना देण्यासाठी हा मार्च निघालेला आहे.
मला बोलायचं आहे. जय भीम sir. Please one minute stop. पुण्याहून आलाय सर? पुण्याचं चार्ज.
ऐका.
ऐका ऐका, मी बोलतो, स्वतः बोलतो. तिथला अधिकारी मी आहे. हो. दोन दोनच्या रांगेने सोडायचे आणि.